25 ऑगस्ट 2025, सोमवारचं राशी भविष्य. तिथी शुक्ल द्वितीया दुपारी 12 वाजून 34 मिनिटांपर्यंत, नंतर तृतीया. नक्षत्र उत्तर फाल्गुनी उद्या 3 वाजून 50 AM पर्यंत. चंद्र राशी सिंह सकाळी 8 वाजून 28 मिनिटांपर्यंत, त्यानंतर कन्या दिवसभर. सूर्य सिंह राशी. राहुकाल सोमवार सकाळी मुंबई 7 वाजून 59 मिनिटे, 9 वाजून 33 मिनिटे. कन्या, दिवसाचा मोठा भाग तुमचा. टू do clear करा. डेटा, डॉक्युमेंट्स नीट. आरोग्यात पाणी, झोप महत्वाची. सिंह, सकाळी प्रभाव वाढेल. प्रेझेंटेशन्स किंवा मीटिंग्स जमतील. इगो कंट्रोल ठेवा. खर्चात संयम. तूळ, भागीदारी किंवा नेटवर्किंग फायदेशीर. कागदपत्र नीट वाचा. संध्याकाळी सोशल टाईम. वृश्चिक, करिअर फोकस. कठोर निर्णयाचा फायदा. टीमवर्क जपा. फिटनेसला सुरुवात करा.
मेष, कामात स्पीड, लहान प्रवास योग. खर्च जपून, इम्पल्स खरेदी टाळा. वृषभ, घरगुती कामं दुरुस्ती पूर्ण. पैशांत संयम, कॅश फ्लो प्लॅन करा. मिथुन, आयडिया पकड मिळवतील. कम्युनिकेशनवालांना बूस्ट. पचनाची काळजी. कर्क, घर परिवार प्रथम. इंटिरियर किंवा प्रॉपर्टी निर्णय थोडे पुढे ढकला. भावनिक समतोल ठेवा. सिंह, फोकस. सकाळी चमकाल, दुपारी शांत रहा. कौतुक मिळेल, पण दिखाऊ वृत्ती टाळा. कन्या, फोकस. बॅकएंड कामं झपाट्याने. हेल्थ रुटीन पाळा. तूळ, फोकस. मीटिंग्स फलदायी, डील्समध्ये लाभ. सोशल कनेक्ट वाढेल. वृश्चिक, फोकस. लक्ष स्पष्ट, अनावश्यक वाद टाळा. दीर्घकालीन गुंतवणूक विचारात घ्या. धनु, शिकणे किंवा ट्रेनिंग फायदेशीर. प्रवासाची तयारी. बजेट फिक्स ठेवा. मकर, deadlines tight, payments follow up. घरात संवाद राखा. कुंभ, मित्रांकडून मदत. मार्केटिंग किंवा कंटेंटला बूस्ट. स्क्रीन टाईम कमी करा. मीन, आत्मपरीक्षण. सेव्हिंग किंवा SIP review. कुटुंबासोबत शांत वेळ.
मित्रांनो, हे होतं 25 ऑगस्टचं राशी भविष्य. तुमची रास कशी आहे ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आमच्या सकाळच्या प्रादेशिक बातम्या 6 वाजता चुकवू नका.